नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की आपल्यापैकी बरेच जण धान्य साठवून ठेवतात, जसं गहू, बाजरी, ज्वारी किंवा डाळी साळी. अगदी खूप जास्त नाही पण गहू तरी बऱ्याच घरांमध्ये साठवले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे जे सगळे धान्य आहेत हे साठवण्याची योग्य पद्धत काय आहे ते. कारण बऱ्याचदा काय होतं की धान्यांना आळं जाळं लागतं, त्यात ते बारीक किडे तयार होतात. तर हे होऊ नये ह्यासाठी धान्य साठवताना कोणती काळजी घेतली पाहिजे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. जर गहू घेतल्यानंतर तो आता साठवायचा कसा, तर गहू आपण आणल्यानंतर आधी तर आपण त्याला व्यवस्थित चाळून घेतो, म्हणजे त्यातले जी काही घाण असेल किंवा त्यात आधीचं काही कीड वगैरे असेल तर ती निघून जाते. चाळून घेतल्यानंतर हा गहू आपण जेव्हा कोठीमध्ये किंवा डब्यात भरतो, तो जो डब्बा आहे ती सगळ्यात आधी तर व्यवस्थित कोरडी पाहिजे, पूर्ण कोरडी पाहिजे. त्यात अजिबात पाण्याचा काही थेंब नको किंवा थोडीसुद्धा त्यात ज्याला आपण म्हणतो मॉइश्चर थोडंही असायला नको. त्यामुळे गहू भरताना त्याआधी ज्या भांड्यात आपण ते गहू भरणार आहोत त्यालासुद्धा चांगलं एक दिवसभर उन्हात ठेवायचं. आता गावाकडे तर बऱ्यापैकी ऊन असतं, पण शहरात आता आपण फ्लॅटमध्ये राहतो तर तिथे उन्हाचा प्रश्न येतो. पण आपण गॅलरीमध्ये वगैरे तो एक दिवस तरी उन्हात ठेवायचं, म्हणजे ते पूर्णपणे कोरडं होईल. त्यानंतर गहू आणल्यानंतर ते गहू आधी चाळून घ्यायचे. चाळून घेतल्यानंतर ते सुद्धा शक्य असेल तर एखाद दिवस कडकडीत उन्हात ठेवायचे. आणि ते गहू जेव्हा आपण त्या भांड्यात भरतो, म्हणजे एखाद्या कोठीत किंवा ड्रममध्ये जेव्हा ते गहू भरतो, तर गहू भरताना एकतर आपण कडुलिंबाची जी पानं असतात ती उन्हात वाळवून त्या गव्हांमध्ये टाकू शकतो. म्हणजे सगळ्यात आधी खाली कडुलिंबाच्या पानांचा थर ठेवायचा, वरती थोडे गहू टाकायचे, पुन्हा कडुलिंबाच्या पानांचा थर, पुन्हा गहू. तर अशा प्रकारे जेवढे गहू असतील तेवढे अधूनमधून जे आपले कडुलिंबाची पानं असतात ती टाकायची, म्हणजे गव्हाला कीड लागत नाही. किंवा बाजारात बोरिक पावडर मिळते, ही बोरिक पावडरसुद्धा आपण गव्हांना लावून घेऊ शकतो. बरेच जण ही बोरिक पावडर त्या गव्हांवरती लावून घेतात. म्हणजे सगळ्यात आधी बोरिक पावडरचा थर, वरून थोडे गहू, पुन्हा बोरिक पावडरचा थर, अशा प्रकारे ते बोरिक पावडर ह्या गव्हांना लावून घेतात. बोरिक पावडर अशी आहे जी खूप इफेक्टिव्ह आहे. बोरिक पावडर त्या गव्हांना लावली की अजिबात गहू खराब होत नाही. पण गहू जेव्हा आपण दळायला देतो तर तेव्हा ही जी बोरिक पावडर आहे ही या गव्हांसोबत दळली जाऊन आपल्या पोटात जायला नको, यासाठी काय करायचं, गहू दळायला देण्याआधी ते स्वच्छ पुसून घ्यायचे.
थोडे थोडे गहू कापडावर घ्यायचे आणि त्याला अगदी चांगलं पुसून घ्यायचं, म्हणजे जी काही पावडर वगैरे त्याला लागलेली असेल ती सगळी निघून जाईल. चाळून घेतले तरीसुद्धा पावडर निघून जाते आणि चाळून घेतल्यानंतर ते पुसूनही घ्यायचे. ज्वारी बाजरीसुद्धा आपण गव्हांप्रमाणेच लिंबाचा पाला टाकून ती साठवून ठेवू शकतो. दुसरी गोष्ट आता तांदूळ. तांदूळ अशी गोष्ट आहे की जिला जर आपण कडकडीत उन्हात गव्हांसारखं 2 दिवस ऊन दाखवून घेतलं तर ते तांदूळ जे असतात त्याचे तुकडे पडायला लागतात, त्यामुळे आपण ते उन्हात जास्त वेळ ठेवू शकत नाही. हां, अगदीच आपण 1-2 तास म्हणा फक्त ते ऊन त्याला दाखवून घेऊ शकतो, पण जास्त वेळ उन्हात ठेवलं तर त्याचे तुकडे पडतात. तर आता हे तांदूळ साठवताना यातही आपण कडुलिंबाची जी पानं असतात ती टाकून घेऊ शकतो, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जे खडे मीठ असतं, खडे मीठ आपण ह्या तांदूळमध्ये मिक्स करून घेऊ शकतो, त्यामुळे सुद्धा तांदूळ खराब होत नाही. आणि तिसरी जी गोष्ट ती म्हणजे पुन्हा बोरिक पावडर. बोरिक पावडर तांदूळला जर लावली असेल आपण तांदूळ वापरताना ते स्वच्छ धुवून घेतो, त्यामुळे जर अगदीच तुम्ही खूप जास्त म्हणजे 6 महिने वर्षभर जर तांदूळ साठवून ठेवत असाल तर मग तेव्हा बोरिक पावडरचा वापर तुम्ही करू शकता. आणि जर 1-2 महिन्यासाठी किंवा 3-4 महिन्यासाठीचे जर तांदूळ आपण साठवतो एक 20-22 किलो, तर ते तांदूळ आपण मीठ टाकून सुद्धा साठवून ठेवू शकतो, त्यामुळे सुद्धा तांदूळ अजिबात खराब होत नाहीत. आता तिसरा जो धान्याचा प्रकार आहे तो म्हणजे आपल्या ज्या डाळी असतात किंवा जे कडधान्य असतात, तर हे कसे साठवायचे. तर डाळी साठवण्याची अगदी उत्तम पद्धत म्हणजे हीच की डाळी किंवा कडधान्य यांना सुद्धा 2 दिवस कडकडीत ऊन दाखवायचं, यामुळे डाळी किंवा कडधान्य अजिबात खराब होत नाही. पण जर आपल्याकडे आपण फ्लॅटमध्ये राहतो, खूप जास्त ऊन मिळत नाही, तर अशा वेळी काय करायचं, तर डाळी हे जेव्हा आपण डब्यात भरतो तर त्याआधी या डाळींना थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपलं जे खाण्याचं तेल असतं, कुठलंही तेल लावलं तरी चालेल खाण्याचं, तर ते तेल साधारण 1 किलो डाळ असेल तर त्याला एक पोहे, आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो 1 चमचा तेल त्यावर टाकायचं आणि चांगलं असं हाताने ती डाळ चोळून घ्यायची, म्हणजे जे तेल आहे ते सगळ्या डाळीला लागेल आणि मग ती डाळ आपण डब्यात भरून ठेवायची. तर ह्या प्रकारे डाळीला जर तेल लावून घेतलं तर ती डाळ अजिबात खराब होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे डाळीमध्ये आपण तमालपत्र टाकू शकतो. तमालपत्र टाकल्यामुळे किंवा लवंग, मिरे ह्यांसारखे जो मसाला असतो, तिखट पदार्थ, हे टाकल्यामुळे सुद्धा बऱ्याचदा कीड लागत नाही. आता जो चौथा पदार्थ आहे तो म्हणजे खोबरं. आता हे काही धान्यांमध्ये येत नाही, पण बऱ्याचदा खोबरं सुद्धा एक महिनाभराचं तरी आपल्याकडे आपण स्टोअर करून ठेवतो, पण महिनाभराच्या आतच बऱ्याचदा खोबरं खराब होतं, खवट लागायला लागतं किंवा त्याला बुरशी येते. तर हे खोबरं व्यवस्थित राहण्यासाठी त्यासाठी काय करायचं, खोबरं एकतर आधी सुती कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं स्वच्छ, म्हणजे त्यात काही घाण असेल किंवा काही त्याला बारीक आळजाळ काही लागलं असेल ते निघून जाईल. नंतर हे खोबरं ताटात पसरून ठेवायचं, हवेत ठेवायचं, 1-2 दिवस तरी हे तसंच ठेवायचं.
त्यानंतर जे खोबरं आहे ते आपण तुरीच्या डाळीची जी आपली बरणी असते त्यात खोचून ठेवायचं, म्हणजे त्या डाळीच्या आतमध्ये ते खोबरं खोचलं जायला पाहिजे. असं जर डाळीमध्ये हे खोबरं खोचून ठेवलं तर खोबरं अजिबात खराब होत नाही. अगदी तुम्ही 2, 3, 6 महिने वापरा तरी ते खराब होत नाही. चौथा जो पदार्थ आहे ते म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपण आणले की लगेचच जर ते प्लास्टिकच्या पिशवीतच पॅक राहिले ना तर अगदीच 8 दिवसाच्या आत त्याला बुरशी लागते. तर हे शेंगदाणेसुद्धा खराब व्हायला नको ह्यासाठी काय करायचं, शेंगदाणे आणल्यानंतर तसंच ताटात पसरून ठेवायचे. 2 दिवस छान ते फॅनखाली म्हणा किंवा उन्हात जर ठेवले तर अगदी उत्तम. त्यानंतर हे शेंगदाणे एखाद्या कापडी पिशवीत भरायचे. कापडी पिशवी नसेल तर आपल्या उशीचं जे कवर असतं त्यात टाकले तरीसुद्धा चालेल. आणि ही जी कापडी पिशवी असते ही बांधून घ्यायची आणि आपल्या गॅलरीत किंवा कुठेही हवेशीर ही जी कापडी पिशवी आहे ती ठेवायची. आपल्याला जेवढे शेंगदाणे लागणार असतील तर तेवढे म्हणजे 100 ग्रॅम 200 ग्रॅम एखाद्या डब्यात काढून घ्यायचे. एवढे शेंगदाणे खराब होत नाही, ते लगेच वापरले जातात. आणि जे एक्स्ट्राचे शेंगदाणे आहेत ते त्या कापडी पिशवीतच बांधून ठेवायचे, म्हणजे हे शेंगदाणे अजिबात खराब होत नाहीत. तर मग ह्या होत्या कडधान्य किंवा धान्य, खोबरं, शेंगदाणे ह्या साठवून ठेवण्यासाठीच्या काही टिप्स. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.